तुम्ही काय सांगणार?
आता आम्ही सांगायचं म्हणजे आता तुम्ही बघितलंच आहे, माझा दहा वर्ष मी स्वतः शेतकरी आहे. दहा वर्ष झालं माझा एक ऊस सुद्धा एक एक ऊस एक ऊसाचं कांड त्या कारखान्याला गेलेलं नाही. ते कसं होतं, तिथं ऊस नोंद करून घेऊन जातात, पंधरा सोळा महिने प्रोग्राम मध्ये नाव येते तुमचं, दहा नंबरला असतं तरी ऑटोमॅटिक ते शंभर नंबरला जाते. वशिलाबाजी चालती, बाहेरून ऊस आयात करायचा, तिथल्या शेतकऱ्याचा विचार केला जात नाही. परत तुम्ही बाहेर ऊस दिला, परत माफीनामा लिहून द्या साखरेला, सभासद असून सुद्धा म्हणजे इथं वागणूक जी असते ना शेतकऱ्यांना, त्या गोष्टीचं म्हणजे शेतकरी वैतागलेला आहे एकदम पूर्ण.
सभासदांच्या काहीतरी आता मध्यंतरी अं, त्यांनी अं, हे लादलं होतं, माफीनामा लादलं, त्या संदर्भात काय सांगणार?
माफीनामा ते शेतकऱ्यांची नोंद होती, चौदा महिने झाले, पंधरा महिने झाले, सतरा महिने झाले. एक शेतकऱ्याला अपेक्षा असते, शेतकरी ऊस लावतो, तो ऊस चांगले खत पाणी घालून, आता तुम्ही खत किती महाग आहेत बघता, त्याला भरपूर असं भांडवल घालून पीक आणतो चांगलं ऊसाचं. ते जर वेळेत गेलं नाही तर शेतकऱ्याला एक आशा असते की माझा ऊस जावा, तो वेळेत गेला तर तेवढा ॲव्हरेज देईल, तेवढे टनेज भरेल. तर त्या गोष्टी हे करत नाहीत आणि बाहेर जर ऊस दिला तर ते शेतकऱ्यावरती बर्डन आणलं जातं, तुम्ही माफीनामा लिहून द्या, या गोष्टी अशा बऱ्याच बर्डन आणून शेतकऱ्यांना एक त्रास दिला जातो, मानसिक त्रास. त्या गोष्टीमुळे पूर्ण मतदार आणि शेतकरी वैतागलेला आहे. ते
सभासद सभासदांचा माफीनामा घेतल्यामुळं इ- येथील शेतकरी अं, वैतागले, ते त्यामुळे आता या येणाऱ्या विधानसभेला मनोजदादा घोरपडे यांना ना, अं, प्रचंड मताने आम्ही सहकार्य करणार आहे असं इथले ग्रामस्थ बोलतात. धन्यवाद.
त्याला पूर्ण कंटाळून गेलेला आहे. विषय भरपूर आहेत. उन्हाळ्यामध्ये जे दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली होती, गुरांना, जनावरांना, माणसांना पाणी प्यायला भेटत नव्हतं, एवढी बिकट अवस्था झालेली होती. शेतीचा तर विषय सोडा. त्यासाठी तारळीचा जो प्रकल्प होता, प्रोजेक्ट झालेला होता, त्या प्रोजेक्टचा प्रोजेक्टचा पाठपुरावा करून मनोज दादांनी स्वखर्चाने त्या एअरवॉल बसवून शेतकऱ्यांना व शेतीला पाणी देऊन एक प्रकारचं जीवदान दिलेलं आहे. मनोज दादा जर कुठलं संविधान पद नसताना एवढं करू शकतात तर आमदार झाल्यावरती शेतकऱ्यां म्हणजे जनतेच्या अपेक्षेपेक्षा जास्त काम करतील एवढी खात्री विश्वास आहे सर्व मतदाराला. त्यामुळे मतदार आता कमळ हा या म्हणजे चिन्ह सोडून कुठलाच विचार करत नाही, फक्त कमळच आता लोकांच्यात. आणि परिवर्तन हे अटळ आहे. आता तेवीस तारखेला तेवीस तारखेला गुलाल हा मनोज दादा व सर्व कार्यकर्ते घेणार व त्या दिवशी खरी कार्यकर्त्यांची दिवाळी असते.
अं, शेतकऱ्यांच्या स- संदर्भात अं,